नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंके. बंधूनो, या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि तेही ओ बी सीच्या आरक्षणामधूनच आरक्षण मिळावं, ह्या जरांगे पाटीलांच्या आणि सहकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार शेवटचा मोर्चा या मुंबईमध्ये येऊन पोचला आणि ह्या महाराष्ट्र सरकारने त्यांना सातूर मातूर करून त्यांची जीभ गोड केली आणि आनंद उत्सव करून ह्या मुंबई शहरामध्ये आलेला लाखो मराठा गुलाल उधळत वाजत गाजत आपापल्या गावी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलेला आहे आणि जवळजवळ धन्य झालेला आहे. हे झाल्यानंतर की निजामाच्या ज्या गॅजेटप्रमाणे की ज्यांची कुणबी नोंद आहे अशा लोकांना ओबीसीत टाकता येईल म्हणून सरकारने जाहीर केला आणि तो गॅजेटचा तो जी आर काढलेला आहे. अर्थात आता निजामाच्या गॅजेटमध्ये जे कुणबी आहेत, जी नोंदी सापडल्या त्यापैकी बरेचसे मराठे आहेत, काही पूर्वाश्रमीचे जे कुणबी आहेत ओबीसीमधले, काही बौद्ध आहेत कुणबी म्हणून नोंद, तर काही मुसलमानांची नोंद आहे. आता निजामाने यांची कुणबी नोंद जी केलेली आहे ती नोंद अशा धर्तीने केलेली की जो कष्टकरी, जो शेतीचा काम करतो तो कुणबी. मग निजामाची राजवट जेव्हा हैदराबादमध्ये होती आणि हैदराबादची राजवट या औरंगाबाद म्हणजे आजचा ज्या महाराष्ट्रामधला जो मराठवाडा आहे ह्या मराठवाड्यामधले जे पाच जिल्हे आहेत, मग जरांगेंचा बीड असो, औरंगाबाद असो, जालना असो, हे जिल्हे एकोणीसशे एकसष्टपर्यंत निजामामध्ये होते, हे लक्षात घ्या. हे जिल्हे शिवाजी महाराजांच्या वेळी औरंगजेबाच्या राजवटीत होते. शिवाजी महाराजांचं नंतर निधन झाल्यानंतर, महापरिनिर्वाण झाल्यानंतर ही मोगलांच्या ताब्यात होते आणि मोगलांचा शेवटचा राज्यकर्ता जो ब्रिटिशशाहीमध्ये इथे देशामध्ये ब्रिटिशांची सत्ता होती तेव्हा निजामाचं संस्थान जे हैदराबादी संस्थान हे निजामाच्या ताब्यात होतं. निजामच त्याला राबवत होता, निजाम त्यांचा राजा होता. आणि निजाम राजा असल्यामुळे, निजामाच्या राजवटीत हे जिल्हे असल्यामुळे या सर्वांचा लोखा जमा जो आहे तो हैदराबादमध्ये आहे. आणि हैदराबादचा गॅजेट ज्या जरांगे आणि मराठा आंदोलनांची मागणी होती की आम्हाला हैदराबादच्या गॅजेटप्रमाणे ओबीसीत टाका, आणि महाराष्ट्र सरकारने ते केलं. तो केल्यानंतर जवळजवळ अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या असा जरांगेंचं म्हणणं आहे. बंधनो, जरांगे या महाराष्ट्र सरकारला किंवा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला किंवा जे संविधानाचे समर्थक आहेत किंवा संविधान आणि कायदा मानतात अशा लोकांना नेहमीच सांगत आले आहेत, बघा पाच करोड मराठे आहेत, पाच करोड मराठ्यांचा प्रश्न आहे, पाच करोड मराठे रस्त्यावर उतरतील. ह्या महाराष्ट्रामध्ये टोटली मराठे पाच करोड आहेत. आता पाच करोडपैकी पैकीच्या पैकी ते मराठे मी बोलन किंवा मला हवं आहे असंच चालणार असं गृहीत धरणारा आत्तापर्यंत या देशामधल्या इतिहासातला पहिली व्यक्ती म्हणजे मनोज जरांगे पाटील होय. पाच करोडपैकी पाच करोड मराठ्यांपैकी कोकणातल्या मराठ्यांनी सुरुवातीला सांगितलं की आम्ही बाबा तुझ्या राजकारणात नाही आहोत, आम्ही काय कुणबी होऊ इच्छित नाही आहे आणि आम्हाला काय कुणब्यांच्या किंवा कोष्ट्यांच्या, धनगरांच्या, आगऱ्यांच्या, भंडाऱ्यांच्या ज्या ओबीसींच्या ज्या सवलती आहेत त्याच्यामध्ये काय रहस्य नाही असं कोकणातल्या बऱ्याचशा मराठ्यांच्या पुढाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे मराठ्यांनी जवळजवळ मूक सहमत त्यांना दिलेलं आहे, कारण ते या आंदोलनापासून जवळजवळ शंभर मैल लांब होते. विदर्भातला मराठा हा ह्यापूर्वीच ओबीसीमध्ये असल्यामुळे विदर्भातलाही मराठा नव्हता या आंदोलनात. तरीही मिस्टर जरांगे पाटील म्हणतात की पाच करोड मा मराठे माझ्या ताब्यात आहेत, माझ्या मागे आहेत, माझ्या बरोबर आहेत. पाच करोड मराठ्यांचं हे बाहुल बुवा करून इथल्या प्रत्येक मीडियाला किंवा सरकारला किंवा विरोधकांना नाडण्याचं नडण्याचा प्रयत्न करत आले आणि त्यामध्ये ते यशस्वी झाले म्हणायला काय हरकत नाही. आता सध्या मनोज जरांगे एक महिना आराम करणार आहेत. आंदोलनापासून मुक्त राहून थोडासा आराम करतो म्हणून त्याने जाहीर केलेला आहे. आणि ते जाहीर करताच ओबीसी जो समाज आहे, जो साडेचारशे जातीतला आहे, त्या जातीमध्ये ओबीसीमध्ये हे मराठे जरांगेंच्या म्हणण्याप्रमाणे पाच करोड मराठे येणार आहेत आणि सरकारने त्यांना पिवळा सिग्नल दाखवलेला आहे, हिरवा नव्हे पिवळा. त्यामुळे ओबीसींचे जे नेते आहेत ते नेते सरसावले आहेत. आणि त्या संदर्भात पहिल्यांदा ज्या जरांगेचा पाठराखण करणारे जे शरद पवार साहेबांचं जे घराणं आहे, मग रोहित पवार असो, अजितदादा पवार असो, सुप्रियाताई असो किंवा दस्तूरखुद्द शरद पवार साहेब असो, हे पाठराखण करणारं जे घर आहे म्हणजे आर्थिक, शारीरिक, मानसिक मॅन पॉवर पुरवणारं, मनी पॉवर पुरवणारं ह्या मराठा आंदोलनाला त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये काल परवा ओबीसींचा एक मोठा मोर्चा काढण्यात आला आणि त्या मोर्चामध्ये शरद पवार साहेब आणि त्यांचं संपूर्ण परिवार हे टार्गेट होतं. सध्या ओबीसीचे नेते अनेक जरी असले तरी सर्वात आघाडी घेणारे जे हाके आहेत, प्राध्यापक हाके, ते सध्या ओबीसींचे जवळजवळ मोठे नेते झालेले आहेत. आणि ते प्रोफेसर असल्यामुळे शब्दाची गणितं, शब्दाचे कावे हे या आंदोलनामध्ये फेकत आहेत. परंतु त्या हाकेंना एवढं कळलं नाही. बाबासाहेबांनी ज्या सवलती दिलेल्या आहेत, सर्वात जास्त आरक्षण जे आर्थिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आरक्षण हे ओबीसीसाठी दिलं बाबासाहेबांनी. का? तर ओबीसी समूह हा भरपूर मोठा आहे आणि स्वातंत्र्यानंतर ह्या अठ्ठावीस ते एकोणतीस टक्के आरक्षणामुळे ओबीसी समाज बऱ्यापैकी चांगला आर्थिक, शारीरिक, मानसिक, शैक्षणिक हा पुढे गेलेला आहे.
बाबासाहेबांच्या रिझर्वेशनचा फायदा राजकीय आणि आर्थिक आणि शैक्षणिक उचलणारे जे ओबीसीतले समाज आहेत, प्रमुख घटक आहेत, त्यापैकी या महाराष्ट्रातला जो कुणबी आहे हा एक नंबरनं या बाबासाहेबांच्या सवलतीचा फायदा उचलत आलेला आहे. दोन नंबर ह्या महाराष्ट्रातला जो भंडारी आहे तो बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या सवलतीचा, मग शैक्षणिक असो राजकीय असो. आणि तीन नंबरमध्ये आगरी समाज हा या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा रिझर्वेशनचा किंवा आरक्षणचा जास्त फायदा ज्याने घेतला असेल ते ह्या तीन प्रमुख जाती आहेत. त्यापैकी आगरी, भंडारी आणि कुणबी. परंतु दुःखाची हीच गोष्ट वाटते की या ओबीसीचे जे आंदोलन प्रति आंदोलन होत आहे किंवा ओबीसींचा जो कोठा त्याच्यामध्ये छेडछाड होऊ नये म्हणून त्या आरक्षण बचावसाठी जे आंदोलन चाललेलं आहे त्यामध्ये आगरी, भंडारी आणि कुणबी दिसत नाहीत. तुम्ही निरीक्षण करा, आज एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये जर राजकीय सवलती घ्यायची असेल की ग्रामपंचायतीची निवडणूक असेल तर जवळजवळ बारा सदस्यापैकी चार सदस्य हे ओबीसी असतात आणि त्या ओबीसीचं सर्टिफिकेट लावून तिथला कुणबी, तिथला भंडारी, तिथला आगरी हा त्या ग्रामपंचायतीमध्ये बहुसंख्येने असतो. आणि नंतर सरपंचाची निवडणूक होत असताना त्या बहुमताने जो होतो तो त्यांच्या अंडर असतो, नाही तर त्यांच्यातलाच होतो. आणि हेच दुखणं मराठा समाजाचं आहे. मराठा समाजाला जे ओबीसीतून आरक्षण पाहिजे त्याचं कारणच तिथे दडलेलं नाही, दडलेलं आहे. नोकरीचा आहे पण तेवढा महत्त्वाचा नाही, कारण मराठा समाज एवढा सुशिक्षित त्याला माहिती आहे की आज जर शैक्षणिक जर सवलती पाहिजे असेल तर या महाराष्ट्र किंवा भारत सरकारच्या संविधानाच्या कायद्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीची आठ लाखाच्या वरती उत्पन्न असेल तर त्याला फुकट शिक्षण मिळत नाही त्याच्या पाल्याला. मग तो बौद्ध असो, चर्मकार असो, ओबीसी असो, ब्राह्मण असो, कोष्टी असो, कुणबी असो, आगरी, भंडारी, कातकरी कोणी असो, उत्पन्न त्याचं जवळजवळ आठ लाखाच्या खाली असेल तर त्याला आरक्षण मिळतं शिक्षणात त्याच्या पाल्याला. हे मराठ्यांना कळतं आहे. ऐंशी टक्के मराठे हे आठ लाखाच्या आत त्यांचं उत्पन्न होऊ शकत नाही. कुणाचं दहा लाख आहे, पंधरा लाख आहे वार्षिक, तरी ते म्हणतात की आम्हाला ओबीसीतून पाहिजे. त्याचं कारण इथे दडलेलं आहे की ग्रामपंचायतीच्या निवडणुका, तालुका पंचायतच्या निवडणुका, जिल्हा परिषदच्या निवडणुका, तिथे जेव्हा हे आगरी, भंडारी, कातकरी, कोष्टी, कुणबी हे बहुमताने असतात, त्याचं मेन कारण असं आहे की बाबासाहेबांचं संविधान. त्या संविधानाने ह्यांना अठ्ठावीस ते एकोणतीस टक्के जे रिझर्वेशन दिलेलं आहे त्यामुळे हे सगळे येतात आणि म्हणून त्यांना ओबीसी पाहिजे. आणि हे गणित या महाराष्ट्रातल्या कुणब्यांच्या लक्षात आलेलं आहे, भंडाऱ्यांच्या आलेलं आहे, आगऱ्यांच्या आलेलं आहे. पण मांजराच्या गळ्यात घंटी बांधणार कोण हा प्रश्न आहे. आता जो प्रश्न राहिला धनगर आणि बंजारा, मला वाटतं सातारा किंवा काही जिल्ह्यामध्ये फक्त धनगर किंवा मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या काही जिल्ह्यात किंवा काही तालुक्यात बंजारा समाज आहे. पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे कुठल्या ग्रामपंचायतीत लोकप्रतिनि प्रतिनिधी दिसणार नाही किंवा कुठे त्यांना जिल्हा परिषदमध्ये दिसणार नाही. परंतु ह्या ज्या चार जातीमधल्या आहेत ओबीसीतल्या, आगरी, भंडारी, कोष्टी आणि कुणबी, या ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषद, नोकरीत, धंद्यात, व्यवसायात सबसिड्या, ज्या सबसिड्या आहेत व्यवसाय लघु उद्योगात, ह्या समाजाने पुष्कळ घेतलेल्या आहेत. पण हे आज ओबीसीच्या लढ्यामध्ये तुम्हाला दिसत नाही आहेत. का? तर ह्यांना काही सवय असते आणि ते दिसणार कसे? अहो, स्वातंत्र्यानंतर हे सगळं आरक्षणामुळे, सबसिडीमुळे परिस्थिती किंवा त्यांची शैक्षणिक पातळी सुधारली, परंतु हे बाबासाहेबांचं नाव केव्हाच हा समाज घेताना दिसत नाही. केव्हा तुम्ही ऐकलात का की बाबासाहेबांमुळे आज मी ह्या ग्रामपंचायतीचा सरपंच झालो, बाबासाहेबांमुळे आज मी हा छोटासा लघु उद्योग काढला, बाबासाहेबांच्या सबसिडीमुळे आज मी ही छोटीशी एजन्सी उभी केली. हा समाज बोलणार नाही केव्हा.
एक मराठीत म्हण आहे, खायचं मुलाचं आणि ढोल वाजवायची जावयाची. ती पद्धत ह्या काही समाजाने अवल अवलंबलेली आहे. बंधूंनो, आज या महाराष्ट्रामध्ये जो आगरी समाज आहे हा लढवय्या समाज आहे. अगदी शिवाजी महाराजांच्या काळापासून लढवय्या आहे. बाबासाहेबांच्या चळवळीत लढला शिवाजी महाराज, परंतु सध्या ह्या आंदोलनात ते गप्प आहेत. एखादे राजाराम पाटील सरांसारखे जे विद्वान आहेत ते प्रतिक्रिया देणे बिणे इथपर्यंत ठीक आहे, परंतु समाज आहे की जो समूह आहे किंवा कुणबी, आज जो आमच्या कोकणामध्ये आज कुणबी ह्या आरक्षणात संपूर्ण पुढे आहे. मराठवाडा विदर्भातला कुणबी आज राजकारणात समाजकारणात आरक्षणामुळे पुढे आहे. पण या ओबीसींच्या वादात, मराठ्यांच्या वादात ह्यापासून तो अलिप्त आहे. आणि सर्वात खातो कोण आहे? जास्त तोच समाज खातो आहे. त्या बंधूंनो, ह्या ओबीसीचा जो आता लढा चालू होणार आहे किंवा झालेला आहे, आणखी तीव्र होण्याची जी संभावना आहे, आमची एकच विनंती आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशामधील प्रत्येक माणसाचा विचार करत असताना आरक्षणाचा हा जो पायंडा बाबासाहेबांनी संविधानात नोंद केला, त्या पहिलं त्यांनी गृहीत ओबीसीला धरलं, ओबीसीचा पहिला विचार केला, त्यानंतर भटक्या मुक्तांचा केला, त्यानंतर हे जे आता स्वतःला क्षत्रिय मराठा, शहाण्णव कुळी मराठा, पाचकळशी मराठा, अनेक मराठा काय बोलतात ते सर्व पद्धतीत जे बोलणारे राजपूत, ठाकूर ह्यांचा विचार केला. आणि हे सर्वांचा विचार झाल्यानंतर बाबासाहेब स्वतः ज्या प्रवर्गात मोडत होते एसीच्या अनु अनुसूचित, त्यांना नंतर बाबासाहेबांनी विचार केलेला आहे. तरीही हा समाज बाबासाहेबांचा खाऊन आजही दुर्दैव बाबासाहेबांचा एखादा चौकात एखाद्या सरकारी जागेवरती जर पुतळा किंवा टॅच्यू असेल तर तो बाबासाहेबांचा असू नये किंवा त्याला काहीतरी गालबोट लावण्याची जी प्रवृत्ती झालेली आहे, आणि दिवसांदिवस जी बैमानांची अवलाद ह्या देशामध्ये वाढत चाललेली आहे, आम्हाला आमचं एकच सांगणं आहे की या आरक्षणाच्या विषयावरती जास्तीत जास्त संविधानाचा विचार करावा, संविधान वाचावं, संविधानातले जे कलम आहेत ते समजून घ्यावे आणि त्यानंतर आपली लढाई करावी. या देशामध्ये समता, स्वातंत्र्य, सामाजिक न्याय ज्या भारतीय संविधानाने दिलेला आहे त्याचं जतन करणे, त्याचं संरक्षण करणे या प्रत्येक समूहाचं, समाजाचं काम आहे. अन्यथा हा देश पुन्हा एकदा रसातळाला गेल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद घ्यावी. नमो बुद्धाय, जय भीम.